आणि हे सर्व होत असताना बऱ्याच कामगारांना घरी वापरून तीन चार वर्षापासून सस्पेंड आहेत नगर कामगारांना वापरून घेतात. हे सर्व बेकायदेशीर आहे. जनजागृती म्हणून जर आपण हे सर्व आंदोलन केलं, आज आपण गणपती बाप्पाच्या आरतीला आलो, परंतु भविष्यामध्ये आणखी उत्सवाचे वेगवेगळे सण येणार आहेत. पाण्याच्या पावसामध्ये कशी अवस्था इथं असेल आपल्याला माहीत आहे. आणि आपण हे जे बघितलं भेदभाव, भेदभावाचं राजकारण जर कोणी करत असेल तर कायद्यामध्ये त्याला कुठेही थारा नाही. हे जर तुम्ही साहेब जे बोलत आहात, हे जर तुम्ही कलेक्टरला जर जाऊन सांगितलं, कलेक्टर एका मिनिटात इन्व्हेस्टमेंट करून याच्यावर कारवाई करण्याचे आदेश देतात. परंतु दुर्दैव असं आहे, सुकलेल्या चेहऱ्याच्या माणसाला कलेक्टरपर्यंत जाऊ देत नाहीत, तहसीलदारापर्यंत जाऊ देत नाहीत. आणि आपण संघटित होऊन जर एवढे जर गेलो, आपण तिथं सांगतो. आणि मग ते कुठलाही महसूल आणि वेगवेगळ्या प्रशासकीय अधिकाऱ्यातला अधिकारी असो, ते आपले नोकर आहेत. पाच रुपयाचा बिस्किटचा पुडा आपण जे घेतो ते फक्त एक रुपयाचा असतो, चार रुपये त्याच्यावर सरकार टॅक्स वसूल करून घेते. पेट्रोल जे आपण भरतो आपल्या गाडीमध्ये ते पेट्रोल पाकिस्तान आणि आपल्या श्रीलंकेमध्ये आपल्या देशातून जातं, तिथं सदतीस रुपये पेट्रोलचा भाव आहे आणि आपण एकशे दहा रुपये बचत गटाच्या पैशावर घेतलेल्या गाड्यामध्ये टाकून फिरतो. हे दुर्दैव आहे. कधी आंदोलन करत नाही आणि जे आंदोलन करतात त्या लोकांना आपण हसतो. आणि आता काही जणांचे स्वातंत्र्याच्या काळात नारा होता, बघता काय सामील व्हा आणि सामील व्हायचं नसेल तर बांगड्या भरा. आज आपण बघतो, काल आम्ही आपल्या काल सोमवारी आम्ही आंदोलन केलं.
कल कितना कैसा थे बताओ, नाग उसे.
आमच्या मागण्या काय होत्या? पूरग्रस्ताचे पैसे जे आहेत खऱ्या पूरग्रस्ताला मिळाले पाहिजे. बगल बच्चांनी चोर चपाट्यांनी हे काय तहसीलदार आणि कमिशनर आणि कलेक्टरला माहित नाही का? एका एका पैसेवाल्याच्या घरात पाच पाच जणाला पैसे टाकलेत. आणि जे आमचे खरे लोक जे होते, जे तिसऱ्या मजल्यावर बिल्डिंग मध्ये राहतात, ज्याचा अर्था अर्थी पाण्यासोबत काही संबंध नाही. साहेब, बिल कलेक्टरने हे सर्व याद्या घरी बसून बनवल्यात. गुलामी केली साल्यांनी त्यांनी भांडवलदाराची, त्यांच्या बहात्तर जणांची लिस्ट आम्ही काढलेली आहे. हे सर्व झाल्याच्या नंतर कोर्टामध्ये पण आम्ही जाणार आहोत, हायकोर्टामध्ये. परंतु जनता जागृत झाल्याशिवाय हे प्रश्न सुटत नाही. आता तुम्हाला कळलेलं आहे, आमदाराचे गोडवे गाणारे पण आम्ही बघितलेले आहेत. आमदारा आमदार आल्याच्या नंतर आता त्याची आरती करणारे लोक पण आपण बघितलेले आहेत. नाग जर पंचमीच्या दिवशी निघाला आपण त्याची पूजा करतो. नाग नाग जर साप जर पंचमीच्या दिवशी निघाला तर आपण त्याची पूजा करतो. आणि आता जर अन्य वेळेला जर साप निघाला तर आपण त्याला हातात पडेल त्याला मारतो. हे लोकप्रतिनिधी जे आहेत ते सापाचं रूप धारण केलेले असतात. पंचमीला म्हणजे निवडणुकीत आले की ते हात जोडले की आपण भाव भावनिक होतो. साडेचार वर्षामध्ये त्यांचे त्यांना सराफ देतो आणि तसा प्रकार होऊ नये. आणि मित्र, महत्वाचं सांगतो, आपल्या देशामध्ये जाती व्यवस्था आहे, दुसऱ्या कोण्याही देशामध्ये जगामध्ये जाती व्यवस्था नाही. आपल्या देशामध्ये काय केलं जातं, वेगवेगळ्या जाती आहेत, त्या जातीच्या एका चमच्याला पुढे केलं जातं, चमच्याला पुढारी केलं जातं, चमच्याला दलाल म्हणून ठेवलं जातं. आणि त्या चमच्याच्या हस्ते सर्व समाज जे आहे आपल्या पाठीमागे कसा येईल यासाठी प्रयत्न केला जातो. आता एक उदाहरण सांगतो, चित्र म्हणजे बाटरं कळतात का तुम्हाला?
बाटरामध्ये एक बाटर ते पोचते फाशी बारडी आणि त्या बाटराला ठेवते असं आपल्या झाडाच्या खाली टोपल्या खाली. तिथं सरकारनं आपली यादी जी घेतली होती यादी मंत्रालयात पाठवली, हे एकही नाव आलं नाही पाहिजे याचा बंदोबस्त केला. तुम्हाला आश्चर्य वाटेल, एकतीस जुलै दोन हजार तेवीस, आज तारीख आहे अकरा सप्टेंबर दोन हजार चोवीस, एकतीस जुलै दोन हजार तेवीस पासून आजपर्यंत आचारसंहितेच्या काळामध्ये फक्त आपण उठलो. महानगरपालिका, तहसील कार्यालय आणि जिल्हाधिकारी कार्यालयापुढे आपण साखळी उपोषण केलं. पस्तीस वेळा वेगवेगळे आंदोलन केलेत. कर्मवीर नगरच्या माता भगिनी आमचे भाऊ थकल्यामुळे आम्ही त्यांना डबल बोलवलं नाही, परंतु आमच्या संघटनेमध्ये लाल बावट्यामध्ये जे कार्यकर्ते होते ते सातत्याने येत राहिले, लोकसंख्या वाढत राहिली. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे आजच्या तारखेमध्ये दहा दहा हजार रुपये पडले. आज आजच्या तारखेमध्ये आजच्या तारखेमध्ये दहा दहा हजार रुपये पडले. याला आमदार खासदार जे आहेत भांडवलदाराचे चेले चपाटे असतात. उद्या माणिक पेट्रोल पंपाला तुम्ही जर दिसतं तिथं गोंधळ जर केला, एका मिनिटात फोन करतात विमानतळ पोलिसांना, कोण आहे साल्याला अटक करा म्हणतात. भांडवलदारांची गुलामी चमचेगिरी करणारे हे आमदार खासदार जे आहेत आपल्या सुकलेल्या चेहऱ्याचं त्याला काही घेणं देणं नसतं. त्यामुळं आपल्याला आपल्या गल्लीचा विकास करण्याच्या दृष्टिकोनातून तुम्ही मतदान कुणालाही करा, त्याचा आपल्याला घेणं देणं नाही, आम्हाला घेणं देणं नाही. परंतु आपण जर संघटित जर होऊन लढलो तर हे चेहरापट्टी जे आहे याचा आपल्याला बदल करायला वेळ लागणार नाही. आमचा अनुभव आहे. भारत हा स्वातंत्र्य झाला आंदोलनामधून. इंग्रजांनी आपल्या देशावर दीडशे ते पावणे दोनशे वर्ष राज्य केलं. इंग्रजांच्या विरोधात वकील साहेब आपण लंडनला आंतरराष्ट्रीय कोर्ट होतं, कोर्टात जर गेलो असतो तर इंग्रज देश सोडून गेले असते का? बिलकुल गेले नसते. इंग्रजांच्या विरोधामध्ये लाल झेंडा, रक्ताचा झेंडा, निळा झेंडा, हिरवा झेंडा या सर्व झेंड्याच्या लोकांनी एकत्रित येऊन देशाचं आझादीचं आंदोलन एकोणीसशे बेचाळीसला सुरू केलं आणि एकोणीसशे सत्तेचाळीसला भारत स्वतंत्र झाला. हजारो लोक त्यामध्ये मेले. आपल्याला काय तेवढं करायची गरज नाही.
पोल आहे, चाळीस फूट लांब आहे, पंचवीस फूट रुंद आहे. त्याच्यात जर एक गाडी पडली, माणूस जिवंत राहील नाही. लय लय खाली आहे. तुम्हाला म्हणजे काय करू शकतो म्हणलं सर, ही समस्या मिटवा, मग हे तुम्हाला सहकार्य करू. कोण अडचण अडचण आता येत असेल तर आम्ही उभं राहून काम करून देऊ.
एक मिनिट दादा, मी एक मिनिट मी बोलतो आता, माझं नाव सांग. ठीक आहे, निवडणूक लढणार व्यापारी आहेत ते,
गंगाधर कांकरट हे बी आहेत, ते आपले ते कार्यकर्ते आहेत, खूप आहे.
हे आहेत. एक मिनिट आहे का, मी बोलतो. शेतीकडे या तुम्ही.
इकडे इकडे
अरे इधर आ जाओ, इधर आ जाओ तुम.
इधर आ जाओ सर, तुम
तुम सुना इधर आ जाओ, मैं बात करता.
इधर आ जाओ, इधर बढ़िया, इधर हाँ,
पीछे सरक जाओ, मागे मागे सरका तुम्ही. तर मी बोलतो आता दादा.
बोलो, बोलू द्या.
बरं मी बोलू का? परवानगी आहे मला?
हा हा.
हा?
फॉर्म भरला की नाही? आपला फॉर्म भरला की
फॉर्म भरला नसला तर भरता येईल, फॉर्म काय महत्वाचा नाही.
बोलना
तर मित्र हो, खरात साहेबाच्या आरतीला निमंत्रित केलेले सचिन शेठ कासलीवाल हे जे आहेत, ठीक आहे, पॉलिटिकल राजकीय माणसं नाहीत, ते आहेत व्यापारी, पेस्टिसाइड कंपन्याचे मालक आहेत. आणि या म्हणजे आरतीला बोलवण्याचा फोन आल्याच्यानंतर आम्ही सर्व सोबत होतो आणि प्रदीप भाऊ सोबत, प्रदीप भाऊ त्यांच्यासोबत काम केलेलं आहे आणि ते पाहुणे म्हणून आलेले आहेत. आता राहिला प्रश्न, आपण समस्याच्या संदर्भामध्ये जे आता चर्चा केली, सुनो बात नहीं, अभी अंदर बात करो मत, भगवान के लिए आए तुम.
अच्छी चर्चा है, गलत थोड़ी बात कर रहे हैं. हाँ हाँ नहीं
तो तर हे समस्या जे आहेत, हे समस्या आपल्या काय चार पाच वर्षातल्या समस्या नाहीत, वीस पंचवीस वर्षापासून मी बघतो ह्या समस्या म्हणजे आधुनिक पद्धत जरी वाढत गेली तर समस्या इथल्या कमी झाल्या नाहीत, वाढत गेलेल्या आहेत. आता अशोक दादांना जे सांगितलं, यांनी पण सांगितलं की तिकडे रस्ता चांगला आहे, तिकडे लाईट फोकसचे आहेत आणि बुद्धविहार जिथं आहे तिथं दलित वस्ती आणि अल्पसंख्याक लोक राहतात म्हणून इथं रस्ता केला नाही. किंबहुना ड्रेनेज खोदून ठेवलं होतं, रस्ता ब्लॉक केला होता. ह्या सर्व समस्या जिथं दलित आणि मायनॉरिटीचे लोक राहतात त्या ठिकाणी प्रामुख्याने होतात. आणि तुम्ही सर्व बुद्धिमान लोक आहात, आम्ही काही इथं भाषण वगैरे करायला आलो नाही, भाषण आम्ही रोज करतो, माझा ऑलरेडी गळा बसलेला आहे. मित्र हो, कोणता ब्रह्मदेव तुम्हाला हे सुधरून देणार नाही, तुम्हाला लढा द्यावा लागेल. बाबासाहेबांना एकाच वाक्यात त्यांचा पूर्ण आशय सांगितलेला आहे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. तर हे या आशयाला धरून भारतातलंच नव्हे तर जगातलं राजकारण होतं. आपण शिकलो परंतु आपण संघटित झालो नाही आणि आपण संघटित जर झालो तर आपल्या आपल्यामध्ये गटतट झालेत आणि संघर्ष जे आपण करतो ते सरकारच्या विरोधात संघर्ष न करता आपापल्या आपसामध्ये संघर्ष करतो. त्यामुळं विकास आला तर खीळ बसतेच, परंतु किंबहुना विकास न होता आपल्या गल्लीवर हसण्याचं काम निवडून आलेले लोक आजपर्यंत केलेले आहेत.
ड्रेनेजचं करून द्या. हा, इथं एक तर एक काम काय केलं माहिती आहे का त्यांना?
तू वापस से कर.
हे रोड जाईल जरा सरकार बोललं, हे जे रोड आहे की नाही, हे आम्हाला आहे की नाही सहा महिने त्रास झाला खड्ड्याचा, माहित आहे का?
नीचे बताओ
कोणती मोटरसायकल येत नव्हती इकून, का कोणती गाडी येत नव्हती इकून.
रोड रोड देख, हा दिखा.
तर
हा
कंचे घेरे शूटिंग बदल नंतर
आमच्यासाठी इथं कोण्याच लोकांना काहीच केलं नाही, गोटा सुद्धा उचलला नाही.
हा
हेच बिचारे लोक आमचे उचलून साईडला ठेवत गेले आणि तसंच ऍडजस्ट करत गेले, माहित आहे का?
अजून अजून पूर्ण सांगा आता.
अजून काय आता हेच प्रगती हेच आहे.
हा सांगा सांगा बरोबर सांगा.
समस्या नागरी समस्या आहे
आणि तुम्ही, मी सांगतो तुम्हाला, मी रोडची समस्या आहे, लाईट नाही, लाईट आहे बरोबर नाही तर काय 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 सांगू तुम्हाला, सगळंच आहे, सगळंच.
इथं काय नाही, काय काय नाही इथं. हा सांगा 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 आता
आणि नळ टोटल ऑपोजिट पाणी
हा,
आता सांगा, माझी गोष्ट आहे का तुम्ही?
इकडेच जाते सगळं वरी.
आणि पाण्याचं आम्हाला तर आहे की नाही, दोन घराला पाणी येते, चार घराला पाणी येत नाही नळाचं. कोणी
हा
आणि
कोणी महिने लाव का आता तुम्ही सांगा गल्लीतले लोक, तुमच्या आता महिने कोणाकोणाच्या नळाचे बोरचे सांगा तुम्ही.
सगळ्याचे आम्ही बोरचं पाणी भरतोय.
बोरचं तुम्ही भरता?
हो, बोरचं पाणी भरतोय.
बघा आता कोण तुम्हाला सांगतो मी, कोणाच्या नळात पाणी आहे?
हा हा नळ नाही, हा नाली नाही, हा नाही नाही सांगा, सर्व सांगा सांगा, गोष्ट ऐका माझी, तुम्ही सांगा.
समस्या खूप काय आता सांगण्यासारखं काय नाही तुम्हाला. प्रत्येक हा सगळं सांगतो, हे सगळं चालू याच्यात. हा बस तेच आहे, तर दुसरं काय सांगा आता.
नाही बोलला त्यांना,
हेच इकडे एक तर रोड
बोलला
हा हा अजून काय कामगार?
ड्रेनेज काहीच नाही ना, काय सांगा तुम्हाला सगळं सांगितलं. कामगार कामगाराचा काय विषय, कामाला जातात लोक, आपलं काम करून घरी खातात दुपारी येऊन संध्याकाळी.
हा अजून काय योजना बिजना काही भेटत की नाही, काय आहे की नाही
काय योजना,
अहो,
अपेक्षा?
अहो योजना सोडून द्या हो, योजना सोडून एक सांगतो, थांबा दाजी, एक सांगा, एक
योजना आमच्या गल्लीत तेवढं तुमची योजना पाच हजार सहा हजार मला एका वर्षाचं द्यायला दिलं.
एक जण बोलता का रे?
ऐकून घ्या.
शांत बसते का?
लाईनची ड्रेनेज लाईनचे पाईप रोड रोडच्या खाली नेऊ शकत नाहीत लोक हे, तर बाकी काय विकास करतात सांगा की तुम्ही. आणि दादा एक तुम्हाला भाऊ म्हणून बोललो बरं, हे थांब हो, थांबा सोनाळे दादा, तुम्ही नाही का एक
नाही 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 आपण ते त्याच्यासाठी नाही, आपण
हजार भेटले चांगली यायलाच भेटले, गरीब तसेच
तुम्हाला आम्ही भाऊ म्हणून बोललो बरं, असं नाही की तुम्ही आले
थांबा थांबा
आत साली
तुम्हाला बोललं झालं काय नाही.
थांबा.
चांगली यायलाच दिले, गरीब तसेच आत.
आणि ह्या विषय आहे की नाही, मी मी कल्याणकर साहेबाला सुद्धा म्हणलो होतो, साहेब फोटो काढून जाऊ नका, या गल्ली लोकांची समस्या मिटवा.
हा हा पाण्याचे मग गरीबाला नाहीच न्याय.
मग विचारा, त्याने मला हाताला धरलं होतं कल्याणकर साहेबांना आणि साईडला घेतलं होतं, काय समस्या आहे मला साईडला लावून बोला म्हणले होते, एवढं बोललो होतो कल्याणकर साहेब.
चांगल्याच लोकायला पैसे दिले, चाली आले आणि आताही झालं तर चांगल्याच लोक आणि गरीब तसेच राहते.
हा
गरीब उकडल्यातच आत,
हा आता काय सांगा तुम्हाला, पुन्हा बोलायचं झालं बोला आता.
आतापर्यंत म्हणजे अं, व्यवस्था तर सगळंच माहित आहे,
गरीब लोकायला काही नाही. हा चांगल्या यायलाच आले
काही नाही, एक गुरुनगर
काहीच नाही आपल्या नांदेडमध्ये.
आणि गरीब तसेच, गरीबाची
कर्मवीर नगर इथपर्यंत हो
हा
न्यायच नाही.
ही आमच्या गल्लीची हालात हाल कोणीही म्हणा इतक्या माणसाने की आमची गल्ली सुधारित आहे.
तर हे गरीब उकडल्यातच हा. हा
मला दिसायले की
दादा एक
काय
मला स्वतःला दिसायले ना.
आता दोन मिनिटं दोन मिनिटं म्हणजे दादा दोन गोष्टी बोलतो.
हा, मग दिसायला नाही तुम्हाला पण दादा अशोक दादा आमचं तुम्हाला सगळंच माहिती
हा
बोला.
आहे.
नाही नाही हे दादा ना आता हे रोड आहे की नाही, खड्डे याने दाखवले दादा, म्हणले रोडच्या बाहेर आम्हाला ड्रेनेज पाहिजे.
हा हा
गरीबावर हे करा
बरोबर आहे ना, रोडच्या
ते
या गरीब
बाहेरच
ते बोलतात ते
ड्रेनेज
ड्रेनेज पाहिजे.
बोलतात.
करायची नाही तर करायची नाही.
थांबा थांबा,
हमारा शांत बसा. लय मोठा टँक आहे,
कोणी बोल नका.
हा
दहा वर्ष अगोदर केलेला टँक आहे.
हा
त्यांना कनेक्शन न देता हा टँक भरलेला आहे.
फेल झालं ते.
नगरसेवक आलते, चार इंजिनियर आलते, मी त्याला म्हणलं हे टँक कसं का भरला? मला त्या प्रश्नाचं पहिले उत्तर द्या, नंतर काम करू.
अशोक भाऊ
इथून दीडशे मीटर अंतरावर मोठा चेंबर आहे रोडवर,
हा
माल भिजून ये होऊन गेल सालती हे झालं गरीब आईला नका भिजलं त्याला नका आणि दुसऱ्याला.
त्या चेंबरामध्ये कनेक्शन द्यायचे आयुक्त साहेबांना मी निवेदन दिलं त्यावेळेस त्याने आलते बाबा मी करून देतो म्हणजे आश्वासन दिलं, गेले काही नाही. कल्याणकर साहेबाला विचारले, ते म्हणजे आमच्या हातात. कल्याणकर साहेबाला म्हणलो, साहेब तुम्ही जिथून ते रस्ता टर्न केलाय तो रस्ता कसा दिसला, म्हणजे एवढा खड्डा आहे, आता तुम्ही जाताना दिसला.
हा हा हा
त्याने एक शब्द बोलले नाही. वरचा रोड झाल्यावर तिथं उद्घाटन लागलं. आज तुम्ही हे विकास बघा आणि ते विकास बघा, इतके इतक्याच अंतरामध्ये बघा आमचं काय
आणि तिकडे सगळं आम्ही नेऊ शकत नाही, तुम्हाला जाती दाखवून
थांबा थांबा,
दलित मुस्लिमचा बाग आहे आम्हाला
एकाच माणसाला.
हा.
समाज समाजाचा नाही, विकासाचा पाहिजे आपल्याला. तिथं प्रत्येक समाजाचा बाग
हा बस समस्या मांडायची.
नाही नाही, रंध रंध रंध
हा बस.
तिथं चार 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 कोणाचा बल्ब लागू शकते.